भक्त निवासचे नाश्त्याचे पॅकेट आहे तिथं, फूड पॅकेट
पुरी वाटते.
आणि पुरी आहे आणि भाजी आहे. कोणती भाजी आहे?
बटाटे.
नाही, मुगाची भाजी आहे.
मुगाची भाजी आहे.
आवडत नाही काय मुगाची भाजी? असलत नाही, भेंड्याची नाही, कोबीची नाही.
नमस्कार मित्रमंडळी, मी शौर्य फटाके स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज चाललो आहे Nashik दर्शनासाठी. तर नाशिकमध्ये जेवढे पण मंदिर आहेत, म्हणजे जेवढं पण तीर्थस्थान वगैरे, Trambakeshwar, ते सगळं एक आहे ट्रॅव्हल्सवाले, ते फिरवणार आहे. आणि आता इथं नाश्ता आला, भक्त निवासचाच नाश्ता आहे.
एक कितीला येतो? एक कितीला येतो? एक कितीला?
Nashik दर्शनामध्ये आपल्याला Trambakeshwar, अजून Panchvati, अजून खूप आहेत, ते सगळं बघायला भेटणार आहेत. चला जाऊया खाली. हा बघा, इथनं वरनं आलो ना, काय तर काय पेपर वगैरे दाखवायचे आणि काय ते सोडतील मग आतमध्ये. आपली रूम इथं होती, हे बघा इथं आपली एक रूम आणि एक पुढं होती तिथं. आता गेले मावशी वगैरे खाली गेले, मी पण जातो. सबका मालिक एक. चला हो का, असं जर तुम्ही शिर्डीला येऊन हॉटेल वगैरेमध्ये राहिलात तर तिथं समोर काहीच नाही, काहीच नसतं. आणि इथं भक्तनिवासमध्ये बघा समोरच गार्डन आहे मस्त. हा बघा, आणि ही जी खिडकी आहे वरची ती आपली त्या रूमची खिडकी होती. मंडळी आपली गाडी आली आता. आणि हा बघा इथं एक्सिट आहे, भक्तनिवासची एक्सिट, एंट्री पण इथनं. हा भक्तनिवास. काय गाडी नंबर काय बोला?
60.
6660 गाडीचा नंबर आहे.
हे बघा
आहेत येलो. किती रेट बघायला पाहिजे. जा गाडी बघा जा.
म्हटली गाडी आली आता कुठेतरी, काय दिसत नाही, बाहेर असेल मला वाटतं. गाडी नंबर आहे 6706, 6606.
ट्रॅव्हल्स आहे.
हा बघा तो दिसतोय तो भक्त निवास. बाकी इथं मोठी पार्किंग आहे.
आणि काका कुठं आहे?
बघा आपली गाडी आले, अजून एक आहेत ते येतात.
ए बाई, ह्या कुठे आहे?
बघा शिर्डी एअरपोर्ट इकडं आहे आणि आपण निघालोय Nashik दर्शनासाठी.
एक कुठं जाईल ताईसोबत? शांतला पाठवलं सोबत. हा ड्रायव्हर कसं बारीक आहे ना.
हा बघा हा मंदिर एरिया आहे, काल गेलेलो मंदिरात. हा पूर्ण मंदिर एरिया आहे आणि ही ट्रस्टची बस, साई संस्थानची बस.
साईबाबांची मूर्ती,
तो गाइस ये है साई बाबा की मूर्ति, साई बाबा की ये मूर्ति है।
साई पालखी उद्यान.
यहाँ पर अंकल भी आए थे, खाली आए थे यहाँ पर दर्शन लेने। और एक ट्रैवल
आता हे गाडीवाले इथे इथे फिरतेत नुसतं, परत परत राऊंड मारतात Nashik Nashik करत.
यहाँ पर है फ्लाइट बुकिंग, ट्रेन इंक्वायरी है, सूरत अहमदाबाद वगैरह।
हा मंदिर आहे, इथे चप्पल वगैरे काढून मंदिरात जाऊया. इथं दर्शन घेतला मंदिरमध्ये आणि आता परत चाललोय. काय काढू दोघींची. हा मंदिर आहे असा. चला फिरतोय इथं बाहेर. बाहेर म्हणजे वडापाव कुठेतरी बघतोय भेटतोय काय काहीतरी खायला. आम्ही आहे ना पूर्ण किती 8-9 वाजता गाडीत बसलेलो शिर्डीमधून, म्हणजे भक्त आश्रम भक्त निवासमधून, आणि निघालो शिर्डीतून बाहेर आलो 10:30 वाजता. तिथंच शिर्डी मंदिर आणि आमचा तो भक्त निवास, तिथनं गाडी गोल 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 फिरत होती. हां, सीट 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 भेटत नव्हती त्यांना. त्यांना 1.5 तास तिथं फुकट घालवला त्यानं. आणि आता हाय काका, सार्थ, विकसित आणि मी बघतोय काय भेटत तर नाही आम्हाला. काजू किसमिस तेच आहेत सगळे.
आपण आहे ना बाहेर आलेलो इथूनच, या गेटमधूनच बाहेर आलेलो आणि इथंच होता वडापावला. तिकडून जाऊन आलो आपण. वडापाव घेतले आणि आता चाललोय. गाडीवाला बोलवतोय. कोण आलाय की नाही गाडीत? आलाय आलाय. पॉप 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 आयला. मग गाडीत बसला होता आणि हा Mukti dham हा गेट. इथना वडापाव घेतला आपण इथना. चला बाबा. आता Panchvati
आपल्याला घ्या त्याला.
आई आई तो मित्र इथंच राहतो. तो इथं केंद्र गेलाय ना, तो फोन नंबर आहे.
कंठेश्वर मंदिर इकडून आलो आपण. दोन शिवलिंग आहेत इथे.
ए ठेव मोबाईल, चल बाबू पण ठेव.
यहाँ पर है रिवर.
हिरो हिरो म्हणायचं होतं मला.
हा बघा, ही आहे गोदावरी नदी. बघा, हा नीलकंठेश्वर मंदिर इथनं जाऊन आलो आता आणि समोरच गोदावरी नदी आहे. आता आलो आपण Panchvati मध्ये. मंडळी इथं बोट पण आहे.
हे बाई चालली. एक राऊंड मारून आणतील कसा आला. बसण्यात जेवढी मजा येत ना तेवढी बघायला येते. काय फक्त बसायचा.
ए सोनू, ए सर मागे सर.
पाणी बघा किती घाण आहे.
ते कुठे लांब आहे त्या गुफा ना.
चला आता जाऊया कुठंतरी. हे बघा ही गोदावरी नदी, ही नदीच आहे ना, इकडं कुठं थांबते. आणि आजूबाजूला मंदिर आहेत सगळे. फोटो काढताय काका. ऊन येतोय जाम डोळ्यावर.
बोटिंग है पूरा का पूरा.
चला बघूया अजून. हे बघा ही नदी, गोदावरी नदी. इथे चाललो आता वरती श्री कपालेश्वर देवस्थान.
साईडला काढा, एक साईडला काढा.
चला दर्शन घेतला, आतला दर्शन घेतला, आता परत चाललोय. खाली उतरतो आता. काळाराम मंदिर, श्री काळाराम मंदिर टेम्पल. चला जाऊया आतमध्ये. आणि यायच्या असं तिकडनं आलो आणि ते पायऱ्या खाली जायचं होत्या. मला वाटलं की खाली गुफा आहे. तर इथं हा मंदिर आहे, श्री हनुमान मंदिर.
आतमधला नाही दाखवू शकत आणि ह्याच्या पहिल्याचं पण मंदिर नाही दाखवू शकत, कारण तिथं खूपच गर्दी.
Panchvati मधील हे मंदिर काळाराम मंदिर. मंदिराचा बॅक साईड व्ह्यू. तर काय श्री काळाराम संस्थान कार्यालय. आणि हा मंदिर इथं बंद करतो आता व्हिडिओ. 1 रुपया पर पर्सन. ते रस पिऊया, उसाचा रस. जाम दमलो आणि जाम ताण पण लागले. तर श्रीराम लक्ष्मण गुफा, वन गड.
उदास होने का मतलब हम अर्पित नहीं, हम हुकुम को करवा कर ए डावऱ्या, डावऱ्या तरी आवडतो.
आता चाललो आपण Trambakeshwar ला आणि ना थांबलोय जेवायला. किती वाजता बघा, आम्ही काय खायत नाही, आम्ही असेच उतरलो. ते पाणी वगैरे पूर्ण संपला. आता चाललोय, आलोय Trambakeshwar मध्ये आणि मंदिरात चाललोय. Trambakeshwar मंदिरात चाललोय आता.
आणि आपल्याला इथंच ड्रॉप व्हायचं आहे. म्हणजे आता जर सिल्वाससाठी गाडी भेटली तर, नाही तर मग इथं हॉटेलमध्ये आजच्या दिवस राहून उद्या सकाळी निघू. इथनं उलटा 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 करून तेवढं पार करून आलो आपण. परत इकडून आलो, आता परत इकडं लाईनला जायचं आहे. आता इथे मोबाईलची बंदी आहे. मंडळी आपण इथं राहिलो आहे Trambakeshwar ला आणि रूम कुठंच नव्हता. रूम आता वाजलेत बघा किती, 8, 6 वाजल्यापासून आपण रूम शोधत होतो. तर किती 3-4 हजार रुपये. आपल्याला उद्या सकाळी सिल्वासला निघायचं आहे, त्याचा पण 3-4 हजार रुपये. मग इथे हॉल आहे मोठा, 150 लोकांचा. तर इथं पण, इथं ह्याच्या बुकिंग ऑफिसमध्ये पण अर्धा एक तास उभा राहून भेटला आहे आपल्याला हॉल. प्रसाधनाकडे टॉयलेट वगैरे आहे तिकडे. तर मंडळी आता चाललो आहे कुठेतरी फिरायला, रूममध्ये बसून कंटाळा आला. ठीक आहे, आपण जेव्हा चाललेलो ना, म्हणजे रूम शोधत होतो तेव्हा काही असा जत्रासारखे, जत्रामध्ये असतात ना आकाश पाळणे वगैरे, तसे होते. चाललो तिथं टाइमपास करायला जरा. हा बघा इथं थोडा वेळ टाइमपास करूया. सार्थ बसलाय बोटीत, त्याची गाडी सुटली सुसाट.
त्याला ह्याला पण अरे पोरा बाबू आता पण ए स्टाईल पण दिसतंय त्याची यार.
इथे चाललेत मावशी आणि काका. ह्याच्यात आहे ना मला पूर्ण चक्कर सारखी येते, असा गोल फिरतं आणि असं हे ज्या खुर्च्यासारखे आहेत गाड्यांसारखे आहेत ते पण गोल फिरतात. काय ते आगमन झालेला आहे राजाचा आणि राणीचा.
बघा मावशी आणि काका जातात चालू आणि कुठं आहेत ते दिसत पण नाही. आली आली आली, आई शपथ. इकडून येतील आता.
बाट भाई बाट टिकट बाट भाई बुकिंग मास्टर हाथ का इशारा करके बाट भाई टिकट। टिकट यहाँ से ले लीजिएगा, टिकट यहाँ से मिला है मौत के कुएं का।
आला कुणीकडे आहेत ते दिसत पण नाही.
देखना जाना चाहती हो आज रात्रि का शानदार खेल आ गया जी। चालू होने वाला है, चंद मिनटों के बाद शुरू होने वाला है।
आली आली आली.
चलो भाई अंदर वाले कलाकार एक छोटा सा टेलर नमूना दिखाओ। बदलाव जनता को मुकाबला जमीन में नहीं, जमीन और आसमान के बीच होता है।
हे बघा
मुकाबला जिंदगी मौत का। इसका नाम एक खतरों के खिलाड़ी। देखना जाना चाहती हूँ आगे की काला चंदी की काला।
थांबलाय आता.
चलिए जल्दी चलिए, देखकर जाइए सर्कस। टेले टेले ड्राइव शो।
हे बघा आपले
अरे कलामान, एक से बढ़कर एक कलाकार। मुकाबला जमीन पे नहीं, जमीन से 25 फुट खड़ी दीवार पर। हैरत इसका नाम एक से बढ़कर एक कलाकार। जिंदगी मौत की लड़ाई, आंधी तूफानों की टक्कर।
आता परत येताना कसा वाटला
बुलेट गाड़ी करेगी मौत के कुएं में मुकाबला। बुलेट मारुति कार के साथ में बुलेट गाड़ी का मुकाबला। चंद मिनटों के बाद चालू शुरू करा दिया जाएगा ये खेल, ये सर्कस।
काका? काय मावशीचा माहिती आहे कसा वाटला, काकाला कसा वाटला? हा
काका खूप घाबरलेला बोलताय, आता मला चक्कर येईल.
अरे तसंच होतं, पूर्ण चक्कर आल्यासारखं होतं. मावशी तर घ्या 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 घ्या. आईच्या गावात
वरती वाढत वाढत जाणार.
साईडला आहेत ना, साईडला. आणि आपली तर मजा करतात.
शुरू होने वाला है. गाड़ी चली जा, हेलो बुलेट गाड़ी चली जा, चला जल्दी टिकट लो.
काका कुठं आहे काका?
बहुत के ब्रेक और मारुति कार सर्कस का. चलो भाई चलो, जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ, जल्दी टिकट लो.
मंडळी, आता आलोय हॉटेलमध्ये, तिथून जेवूया आणि जाऊया. तर आता उद्या निघालोय परत सिल्वासला, तो ब्लॉग येईलच. आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आपण Trambakeshwar वरनं सिल्वासाला आलो, तो ब्लॉग येणार नाही आहे कारण आपण सकाळीच निघालेलो Trambakeshwar शी 4 वाजता आणि ते घाटाचे रस्ते होते एकदम फुल खतरनाक. आणि आपले MSRTC driver पण एकदम क्रेझी, त्यांनी पण फुल गाडी एकदम मारलेली स्पीड आणि आम्हाला सगळ्यांना कसं तरीच होत होतं उलटीसारखं एकदम, म्हणून सगळ्यांची एनर्जी डाऊन झालेली, माझी पण झालेली, म्हणून ब्लॉग शूट नाही करू शकलो.